स्पर्धेच्या निमित्तानं प्राध्यापक संतोषजी कानडे सरांचं आगमन झालंय. मान्यवरांचं स्वागत. प्राध्यापक विकासरावजी कानडे सर आपण उपस्थित होते. मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत.
जय म्हात्रे हात वरती करा.
प्राध्यापक विकासरावजी कानडे आपल्याला विनंती आहे मंचावरती यायचे, आपला सन्मान संपन्न होतोय.
प्रमोद जाधव सातारा.
प्राध्यापक संतोषजी कानडे आपल्याला विनंती आहे मंचावरती या.
यानंतरची कुस्ती आहे बाळकृष्ण मलगू कोल्हापूर आणि अजिंक्य साडभो पिंपरी चिंचवड.
कानडे सरांचा सन्मान मंचावरती संपन्न होतोय. विकासजी कानडे सर आणि संतोषजी कानडे सर आपला सन्मान संपन्न होतोय.
बाळकृष्ण मलगू रेडमध्ये, अजिंक्य साडभो.
चालू कुस्तीनंतर मोहन पाटील कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध युवराज खोपडे पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक पवार सांगली हे पैलवान विजयी झाले. चला बाळकृष्ण मलगू रेड, अजिंक्य साडभो पिंपरी चिंचवड ब्ल्यू.
आंबेगाव माझाचे पत्रकार आदरणीय दत्ताभाऊ नेटके
यानंतरची कुस्ती आहे अनुज टकले पुणे शहर,
आपला सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. दत्ताभाऊ नेटके.
ओमकार अवतडे संभाजीनगर. पैलवानांना सूचना आहे, तिथून कोणी यायचं नाही आहे, गेटमधून यायचं इकडून.